छत्रपती संभाजीनगर ग्रामीण भागातील कुटुंबियांना नियमित सातत्याने गुणवत्तापूर्वक शुद्ध पिण्याचे पाणी नियमित मिळावे यासाठी गावातील सार्वजनिक पिण्याच्या पाण्याची जैविक व रासायनिक तपासणी FTKच्या साहाय्याने कशा पद्धतीने घ्यायचे याबाबत जल जीवन मिशन अंतर्गत 2 ते 15 जानेवारी 2025 दरम्यान तालुका स्तरावर प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
जल जीवन मिशन अंतर्गत ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबांना प्रतिदिन 55 लिटर पिण्याचे शुद्ध पाणी पुरवठा करण्याचे उद्दिष्ट आहे. शुद्ध पाणी करिता नियमित तपासणी करण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतमधून पाणी तपासणीसाठी निवडलेले जलसंरक्षक, तालुका आरोग्य अधिकारी, उप अभियंता ग्रामीण पाणीपुरवठा, वैद्यकीय अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यामध्ये पाण्याची रासायनिक व जैविक तपासणी FTKद्वारे कशा पद्धतीने करायची याबद्दल जिल्हा कक्षातील मनुष्यबळ विकास सल्लागार वसीमुद्दीन नेहरी, पाणी गुणवत्ता सल्लागार अलकनंदा पवार, सायंकाळी संस्थेचे प्रतिनिधी दिगंबर निकाळजे मार्गदर्शन करणार आहेत.